नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जुलै 2024. तर बघूया हवामान अंदाज. तर बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बंगालच्या उपसागरात एकापाठोपाठ एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होणार आहे. तसेच आज दुसऱ्या कमी दाबाचा पट्टा हा डेव्हलप झालेला आहे आणि त्याचा प्रभाव हा मात्र मराठवाड्याच्या नांदेड, परभणी, हिंगोली, जालना पूर्व या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता 20, 21, 22, 23 तारखेला आहे. तसा 30 तारखेपर्यंत विदर्भात पाऊस चालूच असणार आहे. आणि मराठवाड्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा नांदेड, परभणी, हिंगोली, जालन्याचा पूर्व भाग या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिव, लातूर, बीड या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात जोर कमी असेल आणि कोकणात मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू आहे, चालू राहणार आहे. आणि नाशिक जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 21 तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. 21 तारखेच्या आतही काही ठिकाणी, मोजक्या ठिकाणी पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगरचा उत्तर भागात कन्नड, सिल्लोड या भागात 21 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. फुलंब्रीचा काही भाग असेल, खुलताबादचा काही भाग या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर गंगापूर आणि वैजापूर तालुका या भागाला मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूर काही भागांमध्ये पावसाची कमतरता असेल आणि पैठण तालुक्यालाही चांगल्या स्वरूपाचा पाऊस 21 तारखेला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याआधीही हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. पुन्हा दुसरा कमी दाबाचा पट्टा हा 27, 28, 29 तारखेला डेव्हलप होण्याची शक्यता आहे. त्यानंतरही ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.